स्थापना करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर मुस्लिम मानवांचे देखील योगदान आहे असे दाखले आपण नेहमी देत होतो होते औरंगाबाद सारखे दाखले देखील आपण दिलेले आणि म्हणून आज गेल्या काही दिवसामध्ये जे कट्टरपंथी मुस्लिमांचा रस्त्यावर उतरून जे काही या कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण देशभरामध्ये वागणं चाललेलं आहे याचा निषेध होणं देखील तेवढंच गरजेचं आणि यासाठी हा बंद पुकारला होता आपल्याला माहिती आहे दोन दिवसापूर्वी कलेक्टर ऑफिसमध्ये या ठिकाणी हिंदूंच्या विरोधात वाटेल ते नारे देण्यात आले आणि त्याला प्रतिसाद देखील मिळाला आणि म्हणून हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी आज आयोजन केलं होतं बंदचं आयोजन केलं असलं तरी बंद शांततेत पार पडावा हे देखील आम्ही आव्हान केलं होतं आजचा बंद यशस्वी ठेवल्याबद्दल करवीर नगरीतील तमाम व्यापारी सर्व रिक्षा चालक सर्वच एकंदरीत व्यापारी यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो बंद शांततेतच असावा कुठल्याही समाजामध्ये दंगा धोपा व्हावा ही आमची भूमिका नाही आहे पण एवढं मात्र निश्चित आहे आज पोलिसांनी या ठिकाणी हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे या अटकेचा आले त्यामुळे अटक केली परवा या ठिकाणी कट्टर मुस्लिम त्या ठिकाणी कलेक्टर ऑफिस मध्ये एवढ्या मोठ्या संख्येने गेले मग त्यांना का अटक झाली ना नाही त्यांना का अशी मुभा देण्यात आली पुढच्या काळामध्ये पोलिस प्रशासनाने ही भूमिका सर्वांच्या बाबतीत घेतली पाहिजे आणि आज खऱ्या अर्थानं बंद शंभर टक्के यशस्वी झालेला आहे मी संपूर्ण करीवरवासियांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि दुसरी एक गोष्ट मी या ठिकाणी मला काल काही लोक भेटायला आली होती मी त्यांना सांगितलेलं आहे की ज्या गोष्टीमुळं हिंदू मुस्लिमांच्या मध्ये ते निर्माण होते अशा दोन तीन गोष्टी आहेत यामध्ये प्रथम जी गोष्ट आहे ती नव ज्या नव ज्या होत असेल तर जसं तुम्ही तुमच्या मशीदी आणि दर्ग्यामधून मतदान कोणाला करावं हे सांगताना सर्व लोक ऐकतात मग तसंच तुमच्या मशीद आणि दर्ग्यामधून मुस्लिम मुलींच्या बाबतीत तुम्ही काय सांगत नाही या गोष्टीमुळे ते निर्माण होतं ती गोष्ट बंद करा असं तुमच्या समाजातील लोकांना तुम्ही सांगा त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी लँड घ्या अतिक्रमण तुम्ही करताच का ज्या गोष्टीमुळं दंगा होतो ती ती कामं तुम्ही करू नका असं त्यांना देखील त्यांच्या आहे मी आज देखील सांगतो सन्मानिय शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की या देशावर प्रेम करणारा प्रत्येक व्यक्ती तो हिंदू असो मुस्लिम असो हा आमचा आहे आम्ही दुश्मन समजत नाही पण पण एक लक्षात ठेवा आपल्या माध्यमातून मी त्यांना इशारा देतो आपण याद राखा परत अशा पद्धतीची भूमिका तुमच्याकडून आली तर स्वस्त बसणार नाही अशाच ताज्या साठी बहासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा